आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पहेलगाम दहशतवादी हल्ल्याचा समाजवादी पक्षाचा तीव्र निषेध, हल्लेखोरांना फाशी देण्याची मागणी. काश्मीरमधील पहेलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा समाजवादी पक्षाचा धुळे शहर शाखेने तीव्र निषेध केला आहे. निष्पाप पर्यटकांवर झालेल्या गोळीबारामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून या अमानुष घटनेचा निषेध करण्यासाठी समाजवादी कार्यकर्त्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने केलीत. यावेळी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत या हल्ल्यातील बळींसाठी तीव्र दुःख व्यक्त केले. हल्ला केवळ नागरिकांवर नाही तर संपूर्ण मानवतेवर असल्याचा उल्लेख निवेदनात करण्यात आलाय. समाजवादी पक्षाने मृतांना श्रद्धांजली अर्पण केली असून या क्रूर हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना तातडीने अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. तसेच केंद्र सरकारपर्यंत पक्षाच्या भावना पोहोचवाव्यात अशी विनंती जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. निवेदन देताना नगरसेवक अमीन पटेल, जमील मंसुरी, शहर अध्यक्ष गुड्डू काकर, इम्रान शेख, अकिल अहमद अन्सारी, इनाम अहमद सिद्दीकी, नेहाल अन्सारी, अशफाक पिंजारी, इरफान शाह, रशीद शाह, गुलाम कुरेशी, नवाब खान, नाझीम शेख, नवीद अख्तर अन्सारी, मोनीन अन्सारी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तर्फे आम्ही परवा पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज आम्ही माननीय गृहमंत्री साहेब, भारत सरकार यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांच्यामार्फत एक निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आज भारत भारत सरकार आम्ही भारत सरकारला या ठिकाणी येऊन निवेदन करतो की ह्या जो हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, याच्यामध्ये जे निष्पाप आपले भारतीय लोकांचा जो निष्पाप बळी झाले बळी गेलेला आहे, त्याचा आम्ही इथं निषेध करतोय. आणि पुढे भारत सरकारने अ, हे जे काही अतिरेकी यांना त्वरित अटक करून यांना फाशीची शिक्षा द्यावी, ही विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. जय हिंद, जय समाज.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.